चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीचे महाविकास आघाडीचे उमेदवार नाना काटे यांच्या घरातील सदस्यांनी औक्षण करत शुभेच्छा दिल्या. नाना काटे यांनी महादेव मंदिरात दर्शन घेत मतदानाचा हक्क बजावलाय. चिंचवड विधानसभा ही निवडणूक तिरंगी लढत होत असून भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस या दोन पक्षाच्या समोर अपक्ष राहुल कलाटे यांचे तगडे आव्हान आहे. मतदानानंतर नाना काटे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे मुख्य संपादक atulpardeshi यांनी. पाहुयात.
चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीचे महाविकास आघाडीचे उमेदवार नाना काटे आपल्यासोबत. नाना, मतदानाला आज सुरुवात झालेली आहे. सकाळपासून आपण मतदानासाठी आता निघालात, कसा प्रतिसाद आहे, काय वाटतं?
अतिशय उत्साहामध्ये मला सर्व मतदार दिसत आहे, कारण ज्या पद्धतीनं 7 तारखेला आम्ही अर्ज भरला त्या दिवसापासून संपूर्ण आमची महाविकास आघाडी, इतर आमचे मित्रपक्ष अतिशय ताकदीने या चिंचवड विधानसभेमध्ये प्रत्येक मतदारांच्या गाठीभेटी घेत होते आणि गाठीभेट घेत असताना भ्रष्टाचार आणि डेव्हलपमेंट ह्या विषयावरती आम्ही बोलत होतो आणि नक्कीच त्यांना हे पिंपळे सौदागर रहाटणीचं जे मॉडेल शहरामध्ये तयार झालेलं आहे हे मॉडेल आम्ही घेऊन जात होतो. तर नागरिकांचा अतिशय चांगल्या प्रतीचा प्रतिसाद होता. असंच मॉडेल आम्ही येणाऱ्या चिंचवड विधानसभेमध्ये करण्याचा आमचा मानस आहे.
नाना, उमेदवारीचा तिढा 6 तारखेपर्यंत सुटला नव्हता. 7 तारखेला त्या उमेदवारीची माळ तुमच्या गळ्यात पडली होती आणि आज तुम्ही मतदान करताय, उमेदवार तुम्ही आहात, कसा आजचा दिवस?
आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व इच्छुक मंडळी एक होऊन एकमुखानं आम्ही हे उमेदवारी मागत होतो. आमची सगळ्यांची भूमिका सुरुवातीपासून एकच होती, जो कोण असेल तो राष्ट्रवादीचाच असेल आणि त्या भूमिका आमची सगळी ठाम होतो. त्यामुळं आदरणीय लोकनेते शरदचंद्रजी पवारसाहेब, जयंत पाटील साहेब आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक अजितदादा पवार यांनी योग्य निर्णय घेऊन ज्यावेळेस मला उमेदवारी डिक्लेअर केली त्यावेळेस माझे सर्व सहकारी ताकदीनिशी रिंगणात उतरले आणि सर्वांनी ताकदीने काम केलेलं आहे.
महाविकास आघाडीच्या उमेदवारीची माळ नानांच्या गळ्यात पडली, विजयाची माळ गळ्यामध्ये 2 तारखेला पडणार का आणि काय विश्वास आहे?
महाविकास आघाडीची माळ एकट्या नाना काटेच्या गळ्यात नाही, संपूर्ण महाविकास आघाडीच्या गळ्यात ही माळ पडणार आहे. त्यामुळे सर्व विजयी हे सर्व नाना काटे म्हणजे सर्व आमची टीम विजयी होणार आहे.
विजयाचा विश्वास 100%. ज्या कार्यकर्त्यांनी मागील काही दिवसामध्ये प्रचार केला आहे संपूर्ण, ते सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जर 2 तारखेला विजय झाला तर 100% हा कार्यकर्त्यांचा विजय असेल असा विश्वास नाना काटे यांनी बोलताना व्यक्त केला आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळे, मी atulpardeshi, आपलाआवाज, चिंचवड.